शेती विकायची नाही तर शेती कसायची असते हे तिचं फर्म आहे ती त्या गोष्टींवरती. नुकतेच एकदम चिल वातावरण होतं, जसं की आपण कॉफी डेटला जातो.
बरं, कशी मिळाली ही सिरियल आणि कसं झालं फर्स्ट ऑडिशन, कसं होतं, कशी एंट्री झाली या सिरियलमध्ये?
मला नाही वाटत की मी एवढं एवढी मो एवढं मोठी भूमिका डिझर्व करते.
टेलिगप्पामध्ये तुमचं स्वागत आहे. नवी कोरी सिरियल घेऊन येत आहात bhumikanya, काय सांगाल शो बद्दल, भूमिकेबद्दल आणि किती एक्सायटेड आहात?
प्रथमतः नमस्कार. खूप छान वाटतंय, खूप ओव्हरवेल्मिंग वाटतंय, खूप चांगलं चाललंय सगळं. भूमिकेबद्दल सांगायला गेलं तर लक्ष्मी एक बी एस सी ॲग्री करणारी मुलगी, साधी सरळ स्वाभिमानी, वडिलांच्या पाऊल पावलावर पाऊल ठेवणारी, वारकरी वारकरी संप्रदायाचे वडील आहेत तिचे, लहानपणापासून त्या संस्कारात जगणारी पोरगी. शेती विकायची नाही तर शेती कसायची असते हे तिचं फर्म आहे ती त्या गोष्टींवरती. आणि मालिकेबद्दल म्हणाल तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत, खूप एन्जॉय करतोय, प्रयत्न करतोय की जसे आम्ही इन होऊ तसं सगळ्यांच्या मनावर राज्य करू. खूप सुंदर सुंदर आम्ही शॉर्ट्स घेतले, गौरव सर म्हणजे सगळेच जण मिळून आम्ही भरपूर प्रयत्न करतोय की तुम्हाला ती नक्की आवडेल.
बरं, कशी मिळाली ही सिरियल आणि कसं झालं फर्स्ट ऑडिशन, कसं होतं, कशी एंट्री झाली या सिरियलमध्ये?
मला गौरव सर म्हणाले तसं की माझा मला एक नामांकन मिळालं, ते काय कुठलं कसं, तर ती त्या सेटवरून त्यांना माझा त्यांनी माझा नंबर वगैरे शोधण्याचा प्रयत्न केला. तर त्याच्यानंतर माझं घरातून ऑडिशन झालं नॉर्मल. त्याच्यानंतर लुक टेस्टला गेलेलो. लुक टेस्टला एकदम चिल वातावरण होतं, जसं की आपण कॉफी डेटला जातो तशी सगळ्यांसोबत आम्ही कॉफी वगैरे घेतली छान आणि एकदम शांततेत हसत खेळत केलं. त्यामुळे वाटलं नाही की मी लुक टेस्टला गेले किंवा माझे ऑडिशन आहे. खूप असं हसत खेळत माझं ऑडिशन झालं आणि सिलेक्शनही झालं. मी एकच सांगेल की जर आमच्यासारखे नव नवोदित आर्टिस्ट असतील तर अशा आर्टिस्ट लोकांना shruti marathe मॅम आणि गौरव सरांसारखे प्रोड्युसर्स नक्की मिळावे असं मला वाटतं. की मला नाही वाटत की म्हणजे असं बोलू नये, पण मला नाही वाटत की मी एवढं एवढी मो एवढं मोठी भूमिका डिझर्व करते, पण त्या दोघांनी मला त्या पात्रतेचं समजलं आणि मला ते पात्र दिलं आणि माझ्यावरती त्यांचा भरपूर विश्वास आहे आणि मला नाही वाटत की मी तो तोडेल, पण खूप विश्वास ठेवतात ते आणि खूप प्रेम देतात आणि नव्या आर्टिस्टना तो खूप जवळ करतात. सो ते खूप चिल आहेत. जर तुम्ही कोणा कोणामध्ये नसेल विश्वास ना तर एखाद्याला विश्वास दाखवणं हे त्यांच्याकडून शिकावं.
बरं, या स्पेसिफिक तुझ्या कॅरेक्टरसाठी तुला काय तयारी केलीस, काय प्रिपरेशन्स करावी लागली, जसं आता शेतात काम करावं लागतंय, उन्हातान्हात शूट करावं लागतंय, त्याबद्दल काय सांगशील?
बेसिकली माझं कुटुंब ना शेतकरी शेतकरी बॅकग्राऊंडचं आहे, त्यामुळे लहानपणापासून ना शेतीशी खूप जवळची नाळ आहे माझी असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे लहानपणापासून गोफण फिरवणं, पाणी घालणं, मळणी, उप उफणणी, नांगरणी, पेरणी ह्या सगळ्या गोष्टी न भले मी स्वतःहून केल्या नसतील पण नजरेत कायम होत्या. वडील, माझ्या वडिलांचं बॅकग्राऊंड वगैरे सगळं कुटुंब शेतकरी, त्यामुळे जास्त काही मेहनत घ्यावी लागली नाही. पण स्क्रीनवर करणं आणि प्रत्यक्षात करणं यामध्ये खूप फरक आहे, खूप मेहनत आहे, दोन्ही जागी मेहनत आहे. आणि भाषेचं म्हणाल तर मी त्या मावळ साईडची पडते, त्या मावळ पट्ट्यातली पडते, त्यामुळे तो भाषा ग्रॅब करायला, ती भाषा ग्रॅब करायला मला जास्त वेळ लागला. खूप भारीवाला फिलिंग आहे की एवढी मोठी भूमिका करते मी एका sony marathi वाहिनी वाहिनी एवढ्या मोठ्या वाहिनीवरती की जिथे मी फक्त स्वप्नच बघू शकते की मी तिथे काम करू शकते, पण मी आता सध्या खरंच सत्यात तिथे काम करते. त्यासाठी मी सोनी मराठीला खरंच thank you म्हणेन. आणि जास्त काही नाही सांगणार, पण खरंच मी खूप ग्लॅड फील करते की मी त्या प्लॅटफॉर्मवरती काम करते. दहा जूनपासून sony marathi वाहिनीवरती bhumikanya एक नवी कोरी गोष्ट घेऊन येतो, सोमवार ते शनिवार रात्री आठ वाजता. तुम्ही सगळे नक्की पहा, खूप आनंद द्या आणि खूप आनंद घ्या. Thank you so much.